कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
आता बंद दरवाजांची साधी लोकल धावणार आहे. म्हाडाला MMRDA कडनं 32 कोटी हवे आहेत, तर अमेरिकेतील ICE एजंट्सनी एका 2 वर्षाच्या मुलीवर कारवाई का केली? 27 जानेवारी रोजी बँका या कारणामुळे बंद राहतील. रोहित शर्मा आणि हरमनप्रीत कौर यांना पद्मश्री पुरस्कार मिळालाय, तर अभिनेते धर्मेंद्र आणि एन राजम यांना पद्मविभूषण पुरस्कार मिळालाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 26 जानेवारी, वार सोमवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी ऐकूयात लोकलची. मुंब्रा इथल्या लोकल दुर्घटनेनंतर मुंबई उपनगरीय रेल्वेतल्या प्रवाशांच्या सुरक्षिततेबाबत गंभीर विचार सुरू झालाय. त्याच पार्श्वभूमीवर लोकल प्रवास अधिक सुरक्षित करण्यासाठी बंद दरवाजांच्या लोकल सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. इंटेग्रल कोच फॅक्टरीमध्ये तयार होणारे 2 नवे वातानुकूलित लोकल रेक मध्य रेल्वेच्या ताफ्यात मार्च 2026 मध्ये दाखल होणार असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलंय. या लोकलची महत्त्वाची वैशिष्ट्य म्हणजे डबे आतून एकमेकांना जोडलेले असणार आहेत. वातानुकूलित लोकलप्रमाणेच वेस्टिब्यूल प्रणालीचा वापर प्रथमच विना वातानुकूलित लोकलमध्ये करण्यात येतोय. मध्य रेल्वेतल्या अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार रेक दाखल झाल्यानंतर त्याची तांत्रिक आणि सुरक्षिततेच्या दृष्टीनं सखोल चाचणी होणार आहे. सर्व निकष पूर्ण झाल्यानंतरच एप्रिल 2026 पासनं ही लोकल प्रवासी सेवेत आणण्याचा रेल्वे प्रशासनाचा मानस आहे. या लोकलमधील वेस्टिब्यूल प्रणालीमुळे प्रवाशांना चालत्या ट्रेनमध्ये एका डब्यातनं दुसऱ्या डब्यात सुरक्षितपणे जाता येणार. आत्तापर्यंत ही सुविधा केवळ वातानुकूलित लोकल पुरतीच मर्यादित होती. या बदलामुळे गर्दीचं व्यवस्थापन सुधारण्यास मदत होऊ शकेल आणि फलाटावर होणारी धावपळही कमी होण्याची शक्यता आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात म्हाडाची. MMRDA कडनं उभारल्या जाणाऱ्या ठाणे बोरिवली दुहेरी बोगद्यासाठी म्हाडाच्या कोकण मंडळाच्या मालकीचा सुमारे 6198 चौरस मीटरचा भूखंड हा द्यावा लागला. त्याच्या मोबदल्यात तब्बल 32 कोटी रुपयांची भरपाई मिळावी अशी मागणी म्हाडाच्या कोकण मंडळानं केलेली आहे. यापूर्वी पत्राला MMRDAनं प्रतिसादच दिला नाही, त्यामुळे म्हाडानं पुन्हा स्मरणपत्र पाठवलंय. यावर MMRDA काय भूमिका घेणार याकडे लक्ष लागलेलं आहे.
ठाणे शहरालगतच्या मानपाडा चितळसर इथं म्हाडाचा सुमारे 53,000 चौरस मीटरचा भूखंड आहे. खासगी विकासकांच्या माध्यमातनं म्हाडानं इथं शेअरिंग बेसिसवर घरं घेतली आहेत. मात्र या भूखंडातली 6,000 चौरस मीटरची जागा ही ठाणे बोरिवली दुहेरी बोगदा प्रकल्प आणि रस्त्यासाठी गेलेली आहे. त्यामुळे विकासकाला मिळणारा भूखंड कमी झालाय आणि त्यानं देय असलेल्या एकूण घरांपैकी 123 घरं कमी करून केवळ 1,050 घरं म्हाडाच्या ताब्यात दिली आहेत. त्यामुळे म्हाडाला कोट्यावधीचा फटका बसलाय आणि याच पार्श्वभूमीवर या भूखंडाच्या बदल्यात म्हाडाला 32 कोटी रुपये देण्याची मागणी MMRDA कडे करण्यात आली होती. मात्र त्याला अद्यापही सकारात्मक प्रतिसाद न मिळाल्यामुळे म्हाडानं आता स्मरणपत्र पाठवलंय. पैसे न दिल्यास पर्यायी भूखंड मिळावा असं म्हाडा अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात अमेरिकेतल्या एका मुलीची. अमेरिकेतील इमिग्रेशन अँड कस्टम्स एन्फोर्समेंट सातत्यानं कारवाई करत आहे. अलीकडेच एका 5 वर्षांच्या मुलाला ताब्यात घेण्यात आल्याचं उघड झालं. त्यानंतर आता मिनिपोलिसमध्ये एका 2 वर्षांच्या मुलीला ICE ताब्यात घेतल्याचं उघड झालेलं आहे. डिपार्टमेंट ऑफ होमलँड सिक्युरिटीने असं सांगितलंय की ताब्यात घेण्यात आलं तेव्हा मुलगी तिच्या वडिलांसोबत होती. न्यायालयानं मुलीला तात्काळ सोडवण्याचे आदेश दिले होते, तरीही दोघांना टेक्सासला पाठवण्यात आलं, असं वृत्त CNNनं दिलंय. कुटुंबाच्या वकील किरा केली यांनी प्रशासनाला सांगितलं की मुलीला ताब्यातून सोडवण्यात आलेलं आहे आणि ती या भयानक अनुभवातनं बरी होतीये. एल्विस जोएल टिपिन एचेव्हेरिया आणि त्यांची 2 वर्षांची मुलगी क्लो रेनेटा टिपिन वेलासिस यांना किराणा दुकानातनं घरी परतत असताना ताब्यात घेण्यात आलं. त्यानंतर त्यांना दक्षिण मिनियापोलिसला नेण्यात आलं. मिनियापोलिस सिटी काउन्सिलचे सदस्य जेसन चॉवेस यांनी इन्स्टाग्रामवर अटकेची घोषणा केली आणि लिहिलंय की एका संशयित वाहनानं मुलीच्या वडिलांच्या वाहनाचा पाठलाग केला, त्यांच्या कारची काच फोडली आणि त्यांचं अपहरण केलं. कोणतंही न्यायालयीन वॉरंट सादर करण्यात आलेलं नाही. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात बँक कर्मचाऱ्यांची. बँक कर्मचाऱ्यांच्या संघटनांनी 27 जानेवारी रोजी देशव्यापी संपाची घोषणा केली आहे, ज्यामुळे पुढल्या आठवड्यात बँकिंग सेवांवर गंभीर परिणाम होऊ शकतो. त्या दिवशी देशभरातील सर्व बँका बंद राहतील की नाही हे अद्याप निश्चित झालेलं नाहीये. पण जर संप झाला तर 26 जानेवारी रोजी आठवड्याचे शेवटचे दिवस आणि सुट्टी असल्यामुळे बँका बंद राहण्याचा हा सलग चौथा दिवस ठरेल. अनेक प्रमुख बँकांनी आधीच ग्राहकांना कळवलेलं आहे की जर संप झाला तर सेवांवर परिणाम होऊ शकतो.
पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात हवाई दलाचे ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्लांची. प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला अशोक चक्र, कीर्तिचक्र आणि इतर शौर्य पुरस्कारांची घोषणा करण्यात आली. हवाई दलाचे ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला यांना अशोक चक्र प्रदान केलं जाईल. इतर तिघांना कीर्तिचक्र आणि 13 जणांना शौर्यचक्र प्रदान केलं जाणार आहे. प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला त्यांची नावं जाहीर करण्यात आली. शुभांशु शुक्ला 25 जून 2025 रोजी ऑक्सिओम 4 मोहिमेचा भाग म्हणून इतर 3 अंतराळवीरांसह आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात गेले. राकेश शर्मा यांच्यानंतर ते अंतराळात जाणारे दुसरे भारतीय अंतराळवीर ठरले आहेत. पॉडकास्टची सहावी बातमी क्रीडा क्षेत्रातनं. भारतीय क्रिकेटपटू रोहित शर्माला पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. भारतीय महिला क्रिकेट संघाची कर्णधार हरमनप्रीत कौरला सुद्धा हा सन्मान मिळालेला आहे. भारताच्या 77व्या प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला हे पुरस्कार जाहीर करण्यात आले आहेत. त्यांच्यासोबतच महान भारतीय टेनिसपटू विजय अमृतराज यांनाही पद्मभूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. यावर्षी पद्मभूषण पुरस्कार मिळवणारे अमृतराज हे क्रीडा जगतातील एकमेव खेळाडू आहेत. भारतीय महिला हॉकी संघाची गोलकीपर सविता पुनिया, बलदेव सिंग, भगवान दास रायकवार, के पजानिवेल आणि माजी वेगवान गोलंदाज प्रवीण कुमार यांना पद्मश्रीनं सन्मानित केलं जाणार आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात पद्म पुरस्कारांची. केंद्र सरकारनं आज पद्म पुरस्कारांची घोषणा केली. गृह मंत्रालयानं 2026च्या पद्म पुरस्कारांची यादी सुद्धा जाहीर केली आहे. यावर्षी अभिनेते धर्मेंद्र आणि एन राजम यांना पद्मविभूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. गायिका अलका याग्निक, अभिनेता आर माधवन, दाक्षिणात्य सुपरस्टार मामुटी यांच्यासह इतर 4 नावं पद्मभूषण यादीत समाविष्ट आहेत. पद्मश्री यादीत 38 नावं समाविष्ट आहेत. तर भारताचे ॲडमन म्हणून ओळखले जाणारे पियुष पांडे यांना मरणोत्तर सन्मानित केलं जाईल. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा, याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.